जत पूर्व भागातील संख दरीबडची परिसरात वादळी वाऱ्यासह मान्सूनपूर्व पावसाची हजेरी लावली. वादळी वाऱ्याने अनेक झाडे उन्मळून पडलेत, घराचे पत्रे उडून गेलेत, विजेचे खांब पडले, त्यामुळे वीज पुरवठा रात्री उशिरापर्यंत खंडित होता. या पावसाने अनेक ठिकाणी शेतात पाणी साचले. दिवसभर उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना हवेत गारवा निर्माण झाल्याने दिलासा मिळाला. यावर्षी मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावल्याने समाधान व्यक्त होत आहे. रविवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास अचानक विजेच्या गडगडाटासह वादळी वाऱ्यासह मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली. पावसापेक्षा वारा जास्त होता. वेगाने वारा असल्याने घरावरील पत्रे उडून गेले. संख येथील श्री संत बागडेबाबा मठातील खोलीचे पत्रे उडून गेलेत. रानातील बांधावरील झाडे उन्मळून पडलेत. रस्त्यावर झाडे पडल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. विजेचे खांब पडले आहेत, त्यामुळे दरीबडची संख दरीकोणूर परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला. वादळी वारे कमी झाल्यावर एक ते दीड तास मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. संख दरीबडची रस्त्यावर व संख येथील गावात अनेक ठिकाणी झाडे बुडासह उन्मळून पडली. खरीप हंगामातील पिकाची मशागत केलेल्या शेतात बांधात पाणी साचले. जनावरांना चारा पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. मान्सूनपूर्व पाऊस लवकरच सुरू झाल्याने रानात खुरट्या गवताची उगवण होणार आहे, त्यामुळे पशुपालकांना दिलासा मिळाला आहे.